मुलांच्या डब्यामध्ये देण्यासाठी किंवा रात्रीच्या जेवणासाठी किंवा तुम्हाला असेही खाण्यासाठी आज आपण मस्त असं पनीर पराठा बनवलेला आहे. आणि ब्रेड सँडविच अगदी सोप्या पद्धतीनं, साधं सोपं टेस्टी असं. चला तर पाहूया. खूप जास्त पसारा न करता एकाच तव्यावर आपण दोन प्रकारचे नाश्ता बनवलेला आहे. गव्हाचं पीठ घेतलं आहे, जी कणिक, त्यात थोडंसं तेल आणि मीठ टाकून जसं आपण पराठ्याला पीठ मळतो त्या प्रकारे मऊसर पीठ मळून घ्यायचं आहे. वरतून एक चमचाभर तेल लावून ठेवा, म्हणजे पीठ छान मऊ होईल. जोपर्यंत आपण पनीरचं सारण तयार करतो तोपर्यंत एक 5 मिनटं त्याला छान मुरू द्या. आता पनीर गरम पाण्यामध्ये टाकून घ्या, म्हणजे छान मऊसूद होईल आणि पराठा फुटणार नाही. आता मी किसून घेतलं आहे पनीर मोठ्या किसणीनं आणि त्यात कांदा बारीक कट करून टाकायचा. जे मसाले तुम्हाला टाकायचे ते ऑप्शनल आहे, तुम्ही तुमच्या आवडीनुसार अजून याच्यात भाज्या ॲड करू शकता. मी कोथिंबीर, भरपूर कोथिंबीर टाका, मस्त टेस्ट येते. लाल तिखट, मीठ आणि थोडासा चाट मसाला टाकला आहे आणि हे छान मिक्स करून घ्यायचं आहे. हे पहा, या प्रकारे पनीरला पाणी असेल तर पिळून घ्या आणि आता कणकेचा गोळा घेऊन या प्रकारे गोल करून घ्या. जसं आपल्याला मध्ये स्टफिंग भरायचं आहे. जर तुम्ही पनीरचं पूर्ण पाणी काढून घेतलं तर अजिबात पराठा फुटत नाही. हाताने गोल गोल करा, म्हणजे सारण पूर्ण शेवटपर्यंत जातं. आणि हलक्या हाताने आपल्याला पराठा लाटून घ्यायचा आहे. आणि पहा, या प्रकारे आपण पराठा लाटून घेतला आहे. अगदी मौसूद होतो, टिफिनमध्ये द्यायचा असेल किंवा रात्रीच्या जेवणासाठीही, आणि मस्त छान बनतो. आता आपल्याला तव्यावरती तेल, तूप किंवा बटर लावून छान भाजून घ्या दोन्ही साईडनी. तुम्ही जर पनीर किसून घेतलं त्यात बारीक कट करून शिमला मिरची किंवा गाजर किसून घातलं, अजून भाज्या घेतलं तर अजूनही मस्त असं पराठा तयार होतो. किंवा तुमच्या आवडीचे अजून थोडेसे मसाले, गरम मसाला, मिरे पावडर तेही टाकू शकता. हे पहा, दोन्ही साईडनी खमंग असा पराठा भाजून घेतला आहे, मस्त रंग आला आहे आणि पराठा मस्त कुरकुरीत होतो. नक्की ट्राय करून बघा. आता त्याच तव्यावरती आपल्याला सँडविच बनवून घ्यायचं आहे. मी बारीक कट करून शिमला मिरची, कांदा, टोमॅटो घेतला आहे. त्यात मिरे पावडर, ओरेगानो आणि चवीनुसार मीठ टाकायचं आहे.
आता मीठ आणि चिली फ्लेक्स टाकून घेतलेत आणि वरतून चीज किसून घेतलं आहे. तुम्ही कुठलंही चीज वापरू शकता, जसं पिझ्झासाठी मोझरेला चीज येतं किंवा हे क्यूब चीज. आता हे छान मिक्स झाल्यानंतर सकाळच्या गडबडीमध्ये जर मुलांना 2 डबे द्यायचे असतील तर या प्रकारे झटपट बनतात हा नाश्ता. आणि तुम्ही तव्यावर ग्रिल करू शकता किंवा सँडविच मेकर असेल तर सँडविचमध्ये लावू शकता. मी त्याच तव्यावरती दोन्ही फटाफट नाश्ता बनवून घेतला आहे. खाली थोडंसं बटर लावून घ्यायचं आणि ब्रेड शेकून घ्यायची दोन्ही साईडनी छान. मुलांच्या टिफिनच्या किंवा नाश्त्याच्या अशा रेसिपी तुम्हाला रोज रोज बघायच्या असतील तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉनला प्रेस करा म्हणजे तुम्हाला नवीन रेसिपीचे नोटिफिकेशन येतील. मस्त असं क्रिस्पी सँडविच तयार झालेलं आहे. तुम्हाला सहलीला नेण्यासाठी किंवा डब्यामध्ये देण्यासाठी झटपट होतं. नक्की ट्राय करून बघा आणि कसं झालं ते मला कॉमेंट्समध्ये कळवायला विसरू नका. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.